नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांचा आनंद गगनात, तर सरकारने वेतनात केली इतकी वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या वाढीचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे देशभरात आनंदाचे वातावरण आहे. तर सरकारी कर्मचारी 8व्या वेतन आयोगाची वाट पाहत होते आणि हा निर्णय नव्या वर्षापूर्वी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, 8व्या वेतन आयोगाच्या लागू होण्याची प्रतीक्षा जवळपास 10 वर्षे चालू होती. 2014 साली 7व्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली होती, जो फेब्रुवारीमध्ये लागू झाला होता. वेतन आयोगाचे पुनरावलोकन दर 10 वर्षांनी होत असल्याने 8वा वेतन आयोग फेब्रुवारीमध्ये लागू होणे अपेक्षित होते. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हा निर्णय पुढे ढकलण्यात आला. तर 8वा वेतन आयोग लागू झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. यापूर्वीच सरकारने महागाई भत्त्यात म्हणजेच DA मध्ये वाढ आणि दिवाळी बोनस दिला आहे. त्यामुळे नवीन वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर पडेल. तर नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर किमान वेतन 18,000 वरून 34,560 रुपये होईल. तर हे बदल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक फायद्याचे ठरणार आहे. तर 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतनामध्ये सुमारे 92% वाढ होण्याचा अंदाज आहे. तर ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा फरक घडवून आणेल. तथापि सरकारकडून याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तर सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच 8व्या वेतन आयोगाबाबत अधिकृत घोषणा करू शकते. तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय सरकारच्या लोकप्रियतेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तर 8व्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभणार आहे. तर या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबासाठी अधिक चांगले आर्थिक नियोजन करण्याची संधी मिळेल. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या संधीचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.